दख्खनची भूमी सतत पेटलेली होती. ही आग केवळ रणांगणावरची नव्हती, ती होती सत्तेची, संशयाची आणि सतत बदलणाऱ्या निष्ठांची. निजामशाही, आदिलशाही आणि मुघल या तिन्ही साम्राज्यांच्या संघर्षात दख्खनचा प्रत्येक श्वास युद्धाच्या सावलीत घेतला जात होता. याच अस्थिर जगात लहान शहाजीराजे वाढत होते. बालपणातच त्यांनी पाहिले की आज जो सोबत बसून अन्न खातो, तो उद्या तलवार उभारून समोर उभा राहू शकतो. आजचा मित्र उद्याचा शत्रू होऊ शकतो. ही परिस्थिती कोणालाही घाबरवू शकली असती, पण शहाजी राजांना तिने घडवले. ते रणांगण लांबून पाहत होते. घोड्यांची टाप, तलवारींचा खणखणाट आणि रक्ताने माखलेली माती. त्या दृश्यांतून त्यांनी एक गोष्ट शिकली: तलवार उगारण्याआधी परिस्थिती समजून घ्यावी लागते. शहाजीराजे लहान होते, पण त्यांच्या डोळ्यात भविष्य वाचण्याची नजर होती. ते मोठ्याने बोलत नव्हते, ते ओरडत नव्हते, ते शांतपणे पाहत होते. कोण कोणासाठी लढतोय, कोण केवळ स्वतःसाठी जगतोय आणि कोण सत्ता मिळताच आपली निष्ठा बदलतोय. या अस्थिरतेतच एक वेगळा योद्धा घडत होता, जो केवळ बलावर नाही तर बुद्धीवर जगणारा होता, जो लढाईत शूर होता, पण गरज नसताना तलवार उगारत नव्हता. दख्खनच्या या रणधुमाळीत शहाजीराजांनी एक गोष्ट ठामपणे ठरवली: सत्ता बदलू शकते, पण स्वाभिमान कधीच झुकवायचा नाही. हीच शिकवण त्यांच्या आयुष्याचा पाया बनली. पुढे ते अनेक साम्राज्यांच्या दरबारात गेले, अनेक युद्धे लढले, अनेकदा परिस्थितीशी तडजोड केली, पण स्वतःशी कधी नाही. या पेटलेल्या दख्खनमध्ये शहाजीराजे जळून गेले नाहीत, ते घडत गेले आणि त्याच आगीतून उगम पावला स्वराज्याचा अदृश्य शिल्पकार.